नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये कायमस्वरूपी नोकरी अंतर्गत तुम्हाला एका नवीन पदासाठी या ठिकाणी नोकरीची संधी मिळत आहे. असिस्टंट क्लर्क अर्थात सहाय्यक लिपिक पदासाठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. कायमस्वरूपी नोकरी आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. एका चांगल्या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी मिळत आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रेरणा बँक या बँकेमार्फत, जी कोऑपरेटिव्ह बँक आहे यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जसं मुख्य कार्यालय पुणे या ठिकाणी आहे, त्या ठिकाणीच तुम्हाला प्रॉब्ली नोकरीची संधी मिळू शकते. त्यामुळे नक्कीच एका चांगल्या बँकेमध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी मिळत आहे. रेप्युटेड बँकेमध्ये तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. पुढे बघा त्यांनी काय म्हटलं आहे, तर पाहिजेत असिस्टंट क्लर्क अर्थात सहाय्यक लिपिक पदांसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र व 742 कोटी प्लस व्यवसाय असलेल्या तसेच संपूर्ण कोअर बँकिंग सोल्युशन विविध डिजिटल चॅनेल वापरत असलेल्या बँकेत आपले करिअर घडवून आणण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहेत. सो या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक चांगली रेप्युटेड बँक आहे ज्यामध्ये तुम्हाला असिस्टंट क्लर्क पदासाठी काम करण्याची संधी मिळत आहे. पात्रता आणि इतर गोष्टी आपण बघूया. भरती पदसंख्या टोटल 20 जागांसाठी मित्रांनो ही भरती या ठिकाणी होत आहे. कोणत्याही शाखेची मान्य विद्यापीठाची पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. कोणत्याही शाखेची कोणत्याही विद्यापीठाची पदवी असेल मान्यताप्राप्त विद्यापीठाची तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. MSc IT समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, हे महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्त प्राधान्य मिळेल ज्यांच्याकडे JIB, CIB, GDC आणि कोर्स उत्तीर्ण आहे अशा लोकांना मात्र नसेल तरी कोणतीही पदवी प्लस MSc IT वर तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा सर्वांसाठी 22 वर्षे ते 35 वर्ष राहणार आहे. 35 वर्षाची लिमिट या ठिकाणी मॅक्झिमम राहील. संगणकावर काम करता येणे आवश्यक, तसेच संगणकावर मराठी इंग्रजी टायपिंग येत असल्यास अगेन तुम्हाला या ठिकाणी प्रेफरन्स मिळेल, प्राधान्य मिळेल. बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील काम करण्याचा अनुभव असल्यास तुम्हाला अगेन प्राधान्य मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना प्राधान्य मिळेल. ज्ञात भाषा मराठी, हिंदी आणि इंग्लिश असणे आवश्यक आहे. थोडक्यात जर बघितलं तर विविध गोष्टी त्यांनी या ठिकाणी मागितल्या आहेत. मात्र कोणतीही पदवी असेल आणि MSc IT course असेल तर या बेसिक क्वालिफिकेशनवर तुम्ही अप्लाय करू शकता. वयाची एज लिमिट त्यांनी 22 वर्ष ते 35 वर्ष ठेवलेली आहे. पुढे बघा या ठिकाणी अर्ज करण्याची पद्धत व निवड प्रक्रिया कशा प्रकारे राहील, तर यासाठी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. त्यानुसार जी बँक आहे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जे कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन आहे यांच्यामार्फत या ठिकाणी ही संपूर्ण रिक्रुटमेंट प्रोसेस राबवली जाणार आहे. सो बँकेमार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तरी या ठिकाणी जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ती कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन मार्फत केली जाणार आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे कोल्हापूर बँक असोसिएशनच्या वेबसाईटवर, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. लेखी परीक्षेसाठी 600 अधिक 108 असे 18% GST सह 708 रुपये फॉर्म फी तुम्हाला भरायचे आहे. परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षा 100 मार्कांची बहुपर्याय असणार आहे. पासिंगची गुणवत्ता यादी कट ऑफ ठरवण्यात येईल, त्यानुसार तुम्हाला मुलाखतीस बोलवण्यात येणार आहे.
परीक्षेचे स्वरूप व अभ्यासक्रम साधारण IIBFच्या धर्तीवर असणार आहे. परीक्षेचा नमुना पेपर सोबत जोडलेला आहे असं त्यांनी सांगितलं आहे. सो बँक असोसिएशनच्या वेबसाईटवर तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेऊ शकता. यासाठी एक्झाम जी असणार आहे मित्रांनो, त्यामध्ये तारीख, वेळ, ठिकाण यानंतर या गोष्टी ज्या आहेत त्या मेल IDवर पाठवण्यात येतील. या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाम सेंटर महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी त्यांनी एक्झाम सेंटर ठेवलेलं आहे. सो त्या ठिकाणी तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागणार आहे. पुणे या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आता आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्यामध्ये तोंडी मुलाखतीचे आयोजन प्रेरणा बँक लिमिटेड मार्फत केले जाईल असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची यादी त्या ठिकाणी असोसिएशनच्या व बँकेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाणार आहे. अर्ज करण्याची शेवटची मुदत ही 19/3/2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील. सो लवकरात लवकर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्जाच्या वेळी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला त्या ठिकाणी नंबर्स दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट नंबर, त्या ठिकाणी तुम्ही जे आहे ते कॉन्टॅक्ट करू शकता. भरती प्रक्रियेसंदर्भात पुढील अपडेट मिळवण्यासाठी वेळोवेळी बँकेच्या असोसिएशनच्या वेबसाईटला भेट द्या असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो मी जाहिरात जी आहे ती लिंक या ठिकाणी मेन्शन करेन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही चेक करू शकता. एक चांगला स्टेबल जॉब हवा असेल तर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. अर्थात मित्रांनो, याबाबतच्या सॅलरी वगैरे या गोष्टी या ठिकाणी मेन्शन केलेल्या नाहीत, मात्र नक्कीच एक रेप्युटेड बँक आहे, त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी सॅलरी मिळेल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.